नमस्कार, मी विशाल सोनवणे आणि आपण बघत आहात व्हीडीएस डिजिटल तळणी. शारदीय नवरात्र म्हणजे शक्तीची उपासना, भक्तीचा उत्सव आणि स्त्रीशक्तीचा गौरव. या पवित्र दिवसात मातेच्या नऊ रूपाची पूजा केली जाते. शैलीपुत्र, ब्रह्मचरिणी, चंद्रघंटा, कुष्मांडा, स्क- स्कंदमाता, कात्यायनी, कालरात्री, महागौरी आणि सिद्धिदात्री हीच ती नवदुर्गा जी भक्तांना आरोग्य, संपत्ती, धैर्य आणि सुखशांती प्रदान करते. तळणी गावातील नवदुर्गा मित्रमंडळ दरवर्षी या नवरात्र उत्सवात भक्तिभावाने देवीची स्थापना करून उत्सव साजरा करतात. या उत्सवाला गावकऱ्यांचा एकत्र सहभाग मिळतो. हा उत्सव फक्त धार्मिक पूजनापुरता मर्यादित नसून त्यासोबत सामाजिक, सांस्कृतिक व शैक्षणिक उपक्रमांनी समृद्ध असतो. या मंडळांतर्गत सांस्कृतिक व सामाजिक काही उपक्रम राबवले जातात. त्यामध्ये भजन, कीर्तन, गायन, नृत्य स्पर्धा, नाटक व कवी संमेलन, विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक व क्रीडा स्पर्धा देखील राबवल्या जातात. खेळ व मनोरंजनाचे काही कार्यक्रम असतात. त्यामध्ये तळ्यात मळ्यात हास्य व आनंद देणारा हा एक पारंपरिक खेळ, संगीत खुर्ची उत्सुकता व खळखळाट वाढवणारा खेळ, क्रिकेट, कबड्डी आणि इतर ग्रामीण क्रीडा स्पर्धा देखील या मंडळाअंतर्गत राबवल्या जातात. श्रद्धा आणि सामाजिक बांधिलकी जपणारे नवदुर्गा मित्रमंडळ यांचे विविध उपक्रम आपण बघितले. काय तुम्हाला या उपक्रमाबद्दल वाटतं? कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.